ब्राह्मण घराण्यात तुझा जन्म झाला, बाप कोण तुझा?
दैत्यगुरु शुक्राचार्य.
मग ज्या शुक्राचार्याने तुम्हाला जन्म दिला, ज्याला शिवशंभूंना आत्मसात करून घेतलं, ज्या शिवशंभूंकरवी किंवा महामंत्राची प्राप्ती केली, त्याने तुझ्यावर संस्कार केले नाही?
संस्कार पूर्णतः केले, पण ज्यावेळी ज्यावेळी माझा जन्म झाला त्याच वेळी संस्कार माझ्यावर जे घडले त्या संस्कारावरच मी चालतोय.
मग एक स्त्री आपल्या जीवनात जर का मागून मिळत नसेल तर जबरदस्ती करणं योग्य आहे का?
हा माझा गुण आहे.
तुझा गुण की तुझ्या बापाचा?
माझा स्वभाव आहे. कारण या मृत्यूलोकात प्रवेश केला, हे जन विस्कळीत करावं, या जनमानसात कडाता निर्माण करावी, प्रत्येकाला मातीमोल करावं, सुखाचा अनुभव कोणाला
पण इतरांच्या बाबतीत इतरांच्या जीवनाची होळी करून सुखाची पोळी जर करण्यासाठी तत्पर ठरत तर तुझ्या जीवनात मातीमोल होशील विसरू नको.
पण मला सांग, आल्यापासून पाहतोय.
काय?
अरे आल्यापासून पाहतोय मी. अरे तू यावं काय, माझ्याशी बोलावं काय? अरे कोण आहेस? आहेस कोण?
म्हणजे थोडक्यात तुला ओळख करून द्यायला हवी होती, पण ओळख मुळी आधी अशा माणसाला करून द्यावी ज्याच्या जीवनात सद्गुण आहे, ज्याची पावलं सत्याच्या दिशेने जातात, ज्यानं धर्म हाती घेतला, अशा माणसाला नक्की ओळख अगोदर करून द्यावी.
कोण?
पण तुझ्यासारख्या नीच माणसाला ओळख विचारल्याशिवाय सांगणे हा माझा नियम आहे.
अजून तुला माझ्या स्वभावाची कल्पना नाही.
तुझी मी पुरेपूर कल्पना घेतलेली आहे.
जर मला राग आला, ए संपणार, संपणार सगळं.
ए, आव्हान राजा श्रीचंदला देतोय. राजा श्रीचंद म्हणजे मेनाचं बाहुलं नव्हे. केव्हा तुला होताचा न होता करेल कळणार सुद्धा नाही.
म्हणजे राजा जन्म झाला, एक राजा म्हणून अधिष्ठित तू आहेस. मग राजा इथं या मृत्यूलोकात प्रवेश केला. प्रत्येक राजाला मला देशोधडीला लावायचंय आणि तोच राज करतात माझ्या नजरेसमोर.
राज राजेश्वरांना देशोधडीला लावायला हाती बांगड्या भरून राजकर्ते बसलेले नाहीये. तू मृत्यूलोकी आलायस, पुनश्च झालं पाताळ भुवनी जाईल याची शासनता आहे.
मग मला सुद्धा माहित आहे, मी आखलेला मार्ग कोणत्या बाजूने तू रोखतोय.
अरे पण जिथं आखलेला मार्ग अनुचित तिथं आखलेला मार्ग अधर्माला प्रोत्साहन देणार आहे, तिथं धर्माच्या गोष्टी तू करू नकोस.
मग तोच धर्म आजपर्यंत मी फायदाही तुडविला झालोय, मग याच्या पुढे सुद्धा फायदाही तुडविणारच.
मग जी पावलं या धर्मासाठी असेल आणि जी पावलं अधर्माच्या दिशेने जातील ती छाटण्यासाठी छात्र देह तुझ्या नेत्रासमोर उभा आहे.
मग कोणता प्रसंग या नरांतकासमोर कोणता प्रसंग उभा करशील, त्या त्या प्रसंगाला मी सामोरं जाणार.
हे नरांतक, चंदन स्वतः जिथं इतरांना सुगंध देतो, त्या चंदनाच्या दारी तुझ्यासारखा एरंड वाढीला असेल तवा सुधारण्याची हिंमत माझ्या मानी मनगटी आहे.
राजा, शब्दाच्या इथे वाचून केव्हाही कीर्तीची शिकारे उभारता येत नसतात. अरे जातीवंत वीराचं शक्ती सामर्थ्य मानी मनगटी असावं लागतं,
तू जातीवंत वीर नव्हेस. ज्याला स्त्री आदर नाही तो जातीवंत असूच शकत नाही. जो जातीवंत म्हणून या विश्वात कोकलतो त्याला सांगण्याचा मुळी अधिकारच नाही.
आणि तेच वीरत्व मला तुझ्याकडून पाहायचंय.
जरूर एखाद्या राजकर्त्याला, एखाद्या वीराला आव्हान देऊन आपले पराक्रम सिद्ध करशील, नक्कीच तुला पराक्रमी म्हणेल. पण ज्यानं स्त्री लोभापायी आपली पावलं यात टाकली तो जगण्यालायक नाही.
पण लक्षात ठेव, जोपर्यंत याच्या सौंदर्याचा चोळा नवा करत नाही,
त्याच्या जीवनाचा चोरमारा करण्या अगोदर तुझ्या आयुष्यातून तुला उठवेल, लक्षात ठेव.
मग मला सुद्धा माहित आहे कोणत्या प्रकारे माझा शेवट तू करतोय.
काय? अरे तुला मारायला किती समय लागणार आहे? तुझ्यासारखी कित्येक बाहुली आचविली नाचविली, पायाखाली लोळविली, लक्षात ठेव.
ए, हे बोलणं तुला सोपं आहे, पण कृती महत्वाची ठरते.
सोपं नव्हे, करून दाखवतोय. मग ती कृती जर का पाहिजे असेल, मूर्तिमंत स्वरूपानं उभा आहे.
हा, मग ये असा तीच कृती तुझी हाणून पडल्याशिवाय जाणार नाही.
मग तो स्वतःला पाठव. कोण तू?
वा रे वेड्या,
क्रूरकर्म करिय धर्म
फसलास फसलास तो. या नरांतकाला कोणी ओळखू शकत नाही.
मतभेद घातकी परंतु घातकी आता मत पती पातकी काय क्रूर धर्म करिय धर्म मतभेद घातकी
मग
मतभेद घातकी परंतु घातकी आता मत पती पातकी आता मत पती पातकी.
देवा जगेश्वर स्वामी माझा, देव कलेश्वर स्वामी माझा, देव कलेश्वर स्वामी माझा, देव कलेश्वर स्वामी माझा, उभासे भक्ताची तारा हो, उभासी भक्ताची तारा, देव कलेश्वर स्वामी माझा, देव कलेश्वर स्वामी माझा. जीवनात एक रूप झाले, जीवनात एक रूप झाले, तुझ्या विजे दिव्य भक्ती, तुझ्या विजे दिव्य भक्ती. देव कलेश्वर स्वामी माझा, देव कलेश्वर स्वामी माझा.
थांब. काय वाटलं तुला? सहजासहजी माघार घेणार? लक्षात ठेव, यावेळी जातोय.
नाही, तुला जावंच लागेल.
ए,
जगायचं असेल तर एक संधी मिळेल.
माझ्या जगण्याचा विचार कर.
परत जर येशील, उभ्याचा उभा चिरेल.
ए, स्वप्न आहे तुझं, भ्रामक कल्पना आहे तुझी.
कळेल. कल्पनाही कळेल.
माझ्या मुखातील घास तू हिसकावून घेतो.
अरे पण तुझा घास होताच कुठं?
ए, माझा आहे तो.
तुझ्या बापानं दिला की का?
जिथं माझी दृष्टी पडली ते माझं,
होय, सांगितलंस का?
ते माझं. तू आता बोलूच नको, मी येतोय.
काय ये.
पण ज्यावेळी तुझ्या जीवनात प्रवेश करेन त्याच वेळी तुझा घात होईल.